ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशन यांच्या माध्यमातून नवरात्र उत्सवानिमित्त दहा दिवस गरब्यासह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्व royal park complex, pink city या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशनचे संस्थापक नितीन शांताराम गुंजाळ व अध्यक्ष सचिन शांताराम गुंजाळ यांनी केले होते. या कार्यक्रमात रॉयल पार्क कॉम्प्लेक्स शेजारी झलक लक्झरी कॉम्प्लेक्स व विश्वजीत मॅजेस्टी बी टू या परिसरातील रहिवाशांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच परिसरातील नागरिकांसाठी संगीत खुर्ची, लहान मुलांसाठी वेशभूषा स्पर्धा आणि लकी ड्रॉ अशा अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशन प्रस्तुत नवरात्र उत्सवानिमित्त दहा दिवस देवी मातेची भक्तिभावाने पूजा करत दर्शन घेण्यात आले. तसेच दहावा दिवस भक्तिमय व आनंदाच्या वातावरणात गरबा खेळून साजरा करण्यात आला. तसेच संगीत खुर्ची खेळणाऱ्या रसिकांना व फॅन्सी ड्रेस खेळणाऱ्या लहान मुलांना बक्षिसे वाटप करण्यात आले. तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून प्रथम, द्वितीय व तृतीय विजेत्यांना आकर्षक भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला त्यांना देखील ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. तसेच कार्यक्रमाला आलेल्या प्रमुख मान्यवरांचा आयोजकांकडून शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गरब्याच्या ठेक्यावर थिरकणारे रसिक, रंगीबेरंगी पोशाखातील तरुणाई आणि सुरेल संगीतात वातावरणाला वेगळेच रूप देण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित रसिकांनी गरब्याच्या या उत्सवात सामील होत मनसोक्त आनंद अनुभवला. तसेच प्रभागातील व सोसायटीमधील नागरिकांनी पुन्हा एकदा दाखवून दिले की रासरंग हा केवळ सांस्कृतिक सोहळा नसून प्रत्येकाच्या हृदयात साठवून ठेवण्यासारखा अनुभव आहे. या प्रसंगी पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक नितीन शांताराम गुंजाळ, अध्यक्ष सचिन शांताराम गुंजाळ, उपाध्यक्ष शेखर भाऊ, सचिव प्रशांत महाडिक, प्रवीण मुलमुले यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी जाफर वनू, अंबरनाथ.
आपल्या पिंक सिटी परिसरामध्ये अ, आपल्या प्रभागात पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशन या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही नवरात्रीचा अ, कार्यक्रम आयोजित केलेला. अ, नवरात्रीचं हे प्रथम वर्ष होतं आणि प्रथम वर्षात उत्स्फूर्त अ, प्रचंड मोठ्या प्रमाणात आम्हाला परिसरातल्या नागरिकांनी अ, सहकार्य केलं, सर्वांनी अ, सहभाग घेतला या कार्यक्रमामध्ये. दहा दिवसाचा हा नवरात्रीचा कार्यक्रम आम्ही अ, आयोजित केला होता. त्याच्यामध्ये रोज आम्ही अ, लहान मुलांकरिता, अ, पुरुष मंडळींकरिता तसंच महिलांकरिता लकी ड्रॉचा हा कार्यक्रम ठेवलेला. तसंच आम्ही फॅन्सी ड्रेसचा देखील कार्यक्रम लहान मुलांकरिता आयोजित केला होता. त्याच्यातही अ, खूप चांगल्या प्रमाणात अ, लहान मुलांनी सहभाग घेतला. तसंच आम्ही संगीत खुर्चीचा देखील महिलांकरिता अ, त्यांना उत्साहित करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला. त्याच्यातही मोठ्या प्रमाणात महिलांनी अ, आपला सहभाग यामध्ये दाखविलं आणि फॅन्सी ड्रेसचा देखील कार्यक्रम झाला. मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला ह्या अ, परिसरामधल्या नागरिकांनी सहकार्य केलं. तसंच आज ह्या कार्यक्रमाचं अ, बक्षीस वितरण होतं. पप्पूदादा गुंजाळ लोकसेवा फाउंडेशन तसंच परिसरातील सगळ्या नागरिकांनी व सोसायटीच्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी यांच्या सगळ्यांच्या साथीने हा कार्यक्रम प्रथम वर्षात खूप उत- खूप मोठ्या प्रमाणात साजरी झालेला आहे. असंच आम्ही प्रत्येक वर्ष आयोजित करू आणि सर्वांचं प्रेम मिळव असंच आशीर्वाद. धन्यवाद.